मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, व्यक्तीने कोमलच बनावे. कोमलपणा हा सर्वांनाच आवडत असतो. सर्वांच्या जवळ जाणारा, सर्वांना समजून घेणारा, सर्वांना हवा हवासा वाटणारा हा कोमलपणा आहे. ही कोमलता सर्वांनाच आवडते. ज्या व्यक्तीमध्ये ही कोमलता असते तर ती व्यक्ती सर्वांनाच आवडत असते. म्हणून आपल्याकडे कोमलता ही नक्कीच असावी, आपण कोमल असावे. मित्रांनो, आपल्या जन्मासोबत आपल्यासोबत एक गोष्ट येते, ती म्हणजे आपली जीभ. जीभ ही शब्दांना जन्म देत असते. म्हणजे या जिभेचा उपयोग आपण चांगले कोमल शब्द बोलण्यासाठी करू शकतो आणि ही जीभ आपल्या अंतापर्यंत राहते. म्हणजे आपण जोपर्यंत हयात आहोत, जिवंत आहोत, तोपर्यंत आपल्यासोबत राहते, कारण जीभ ही कोमल आहे. आपल्या तोंडामध्ये दातसुद्धा आपल्याला असतात. दात हे कठोर आहे. मित्रांनो, दात हे कधी येतात तर आपल्या जन्मानंतर आपल्याला दात येत असतात आणि दात मृत्यूपूर्वी पडतात सुद्धा, कारण ते कठोर आहे. म्हणजे कठोर गोष्ट ही आपल्यासोबत जास्त वेळपर्यंत राहत नाही. कोमलताच हेच आपले सत्य आहे आणि चिरंतर किंवा निरंतर आपल्यासोबत ती राहणारी आहे. म्हणूनच आपण हे सत्य जाणून कोमल जास्तीत जास्त बनण्याचा प्रयत्न करावा, कठोर बनू नये. मित्रांनो, ही विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.